नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सुमंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 22 जुलै 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. मार्केटमध्ये आज दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर चला पाहू की आज कोणत्या शेतमालाचे दर कमी जास्त झालेले पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत जरबेरासाठी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील पिंडीसाठी दर पाहायला मिळतो. लाल डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80, तर हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो.
80 रुपये, 80.
हलक्या मालासाठी 30 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 60 ते 65 रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 3 रुपयापासून देखील कामिनीसाठी दर पाहायला मिळतो. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 100 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे सनफ्लॉवरच्या दरात मोठी प्रमाणावरती वाढ पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लाल झेंडूची आवक मार्केटमध्ये जास्त झालेली पाहायला मिळते, त्यामुळे लाल झेंडूच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे होते 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला मिळतो. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून पासलीचे दर पाहायला मिळतात.
कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बऱ्यापैकी कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, डबल पत्ती कांद्यासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी गोळ्या साईजमध्ये 16 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. मार्केटमध्ये सरासरी जर दर पाहिले तर साधारणतः 12 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्याची मोठ्या प्रमाणावरती विक्री होताना पाहायला होते. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः 32 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे ते 16 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर हलक्या मालांच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. तर एकाच दुसऱ्या वक्कलसाठी 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये 13 ते 14 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बटाट्यांची विक्री होताना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, बऱ्यापैकी गाड्यांची आवक जी आहे ती शिल्लक असलेली पाहायला मिळते. दोडक्याची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक मार्केटमध्ये कमी झाल्याचे पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 25, तर हलके माल जे आहे ते 8 रुपये ते 10 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर येते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 15 ते 16 रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे येते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील चवळीसाठी दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर डांगरच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 5 ते 6 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. ची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी सर्वांचा दर जे येते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे येते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे येते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 ते 13 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 8 रुपयापासून देखील आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळतो. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 3 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान कोथिंबीरसाठी 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते विलाती कोथिंबीरसाठी 1 ते 3 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 2 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होते. मिरचीची आवक थोडीशी वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडी घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 35 ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वालगेवाडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील वालगेवाडीचे दर पाहायला मिळतात. बीनची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होते. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील बीटांसाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळते. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला मिळतात. तर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलकी माल जे आहे ते 14 ते 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरवी हिरवी चायना काकडीची आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या चायना काकडीसाठी पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे ते 70 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीची दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे वांग्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला मिळते. जे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील सुटकांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची वर्दळ थोडीशी कमी पाहायला मिळते. सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 100 ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात.
नको नको बोलू.
पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत ते बऱ्यापैकी वाढलेले पाहायला मिळतात. संकरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संकरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला संकरबूजचे दर पाहायला मिळतात. कलिंगडचे दर जे ते बरेच दिवसापासून आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 22 ते 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलके माल लहान साईजमध्ये आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला तेजी बरेच दिवसापासून पाहायला मिळते.